एक जबरदस्त कॉम्बिनेशन आहे मित्रांनो या ठिकाणी नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाचा. पहिल्या चढाईसाठी रोहित मात्र मैदानावर निश्चितच सज्ज होतोय. एक कोपरा लावून धरतोय तो बरोबर वेदांत बाटले. त्याच्या विरुद्ध कोपऱ्याला समालोचन कक्षाच्या दिशेनं आपण ज्याला पाहतोय तो अथर्व बाटले. गुण न घेता रेड व्हॅलिड करून आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय आणि प्रत्युत्तर दाखल म्हणून चढाईसाठी असणार आहे तो अथर्व बाटले. मंगेश दादांचा सुपुत्र आहे. पाहायचंय या वेळेला एक उत्तम कामगिरी आपल्या संघासाठी करतो का? सामन्याचं प्रत्येक सत्र 10 मिनिटाचं राहील याची कृपया नोंद घ्यायची आहे. गोलवर जाण्याची तयारी करतोय आणि निश्चितच सार्थक शितेपच्या बाजूने जोरदार आक्रमणाच्या जोरावरती आपल्या संघामध्ये दाखल होतोय तो अथर्व. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो जय भवानी कुंभारखणी संघाचा सार्थक शीतप. या मैदानावर देखण्या पद्धतीनं सामने संपन्न होत असताना काल खऱ्या अर्थानं ज्यांनी प्रत्येक खेळाडूला प्रभावित करण्याचं काम केलं, प्रत्येक खेळाडूला मनपसंतीनुसार पैशांचा वर्षाव करण्याचं काम केलं, अर्थात दत्तगुरु सेवा मंडळाचे सन्माननीय सेक्रेटरी, मुंबई मंडळाचं सुद्धा त्यांच्याकडे कर्तृत्ववान कामगिरीचं एक मोठं असं नाव, अर्थात भजनामधला एक मोठा आवाज, भजन क्षेत्रातलं एक मोठं नाव आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब यांनी हा सामना सुरू होण्यापूर्वी दोन्ही पंचासाठी प्रत्येकी 200-200 रुपये, समालोचक आणि ही स्पर्धा पारदर्शक करणारे फुटक यांच्यासाठी थर्ड रेड 200-200 रुपये. याचा अर्थ आता फक्त पंच पॅनल आणि समालोचकांवर पैशाचा पाऊस. मित्रांनो, यानंतर खेळाडूंवर निश्चितच पैसा उडवला जाणार आणि याला म्हणतात उत्तम डिफेन्स. खेळवलं गेलं निश्चितच दमवण्याचा third raid, back to back आपण थर्ड रेड या ठिकाणी पाहतोय. आणि आता मात्र चढाईसाठी येतो ओमकार कदम, ज्याला कठीण काही नसणार आहे. हो हो हो, या वेळेला मात्र गळा भेट होते. तुळशीदास मात्र त्याला अडवतोय आणि ओमकार मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. चढाईसाठी तुळशीदास आहे. याच तुळशीदास विरुद्ध मित्रांनो ज्यांना पराक्रम केला होता आणि खऱ्या अर्थानं न्यू स्टार असुडे बनेवाडीच्या प्रांगणावरती आपल्या बाजूनं उत्कृष्ट पकडपटू म्हणून किताब पटकावला होता तोच वेदांत बाटले. दोघांमधली एक चकमक आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळेल. बोनस कंप्लीट करतोय, चॅलेंज स्वीकारतोय आणि आता मात्र चढाईसाठी आहे तो अथर्व बाटले.
सुपर रेडचं जर दर्शन झालं तर सन्माननीय आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून 200 रुपयाचं बहारदार बक्षीस जाहीर होतं. एकदा मित्रांनो, आपण जाधव साहेबांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया. खेळाडूंना प्रेरित करण्यासाठी अशा प्रकारचे बक्षीस जाते मैदानात पोहोचणं गरजेचं असतं. सार्थक, हो हो हो, या वेळेला मात्र थोडासा आतताईपणा होतोय. ऍडव्हान्स जाणं थोडस भारी पडतंय आणि सुपर रेडचं दर्शन आपण सार्थकच्या माध्यमातून पाहतोय. सन्माननीय आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांचा 200 रुपयाच्या बक्षिसाचा मानकरी ठरतोय. हो, या वेळेला मात्र कंप्लीट चांगली पकड आपण पाहतोय ते जय भवानी कुंभारखणी संघाकडून. 2-6 असा फरक आपण पाहतोय. तीन अव्वल दर्जाचे मोहरे बाहेर. यामध्ये वेदांत, आर्यन, अथर्व. तुळशीदास काय कमाल करतो मित्रांनो. आता मात्र तुळशीदास कडून एक कमालीची कामगिरी, पण ओमकार कदम जो सर्वोत्कृष्ट टॅकल करत असतो, सुमितला टार्गेट केलं जात आहे किकच्या माध्यमातून. चल वाटले, जर्सी क्रमांक 11, ज्याच्या माध्यमातून ही चढाई आपण पाहतोय मित्रांनो, अप्रतिम चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतो आणि नेहमीच आपल्या संघाला एक योग्य दिशेनं जाण्याचं जो काम करत असतो. अर्थात या वेळेला एक मॅच विनर खेळी करावीच लागणार. काय गेम केला मित्रांनो, अव्वल दर्जाचा मोहरा गेला मैदानाच्या बाहेर. ज्याला सपोर्ट मिळत नाहीये याचा अर्थ तुळशीदास मैदानाच्या बाहेर. गेम प्लॅन तयार आहे मंगेश दादांकडे, कारण तुळशीदासला बाहेर बसवल्यानंतर या संघावरती थोडस सावट येतं आणि निश्चितच या ठिकाणी सार्थक सीतपच्या माध्यमातून काय खेळ पाहतो आपण. अटॅक करतोय, हल्ला करतोय, दोन्ही कॉर्नर वरती एक अप्रतिम कामगिरीचा धावा पेश करतोय आणि आपल्या संघामध्ये पुन्हा एकदा दाखल होतोय तो सार्थक सीतप. अचल बाटले, निश्चितच अथर्व हा बंधू बाहेर असताना त्याला मैदानात आणण्याची जबाबदारी आणि खऱ्या अर्थानं आपल्या बाजूने सामना जर वळवायचा असेल तर या मोठ्या सामन्यामध्ये एक मोठी कामगिरी होणं अपेक्षित आहे. काय जंप मारतोय मित्रांनो, लाजवाब एस्केप करतोय आणि आता मात्र केतन मैदानाच्या बाहेर जाताना पुन्हा एकदा आक्रमण चढवलं जाते ते आचलच्या माध्यमातून. गुण जातोय. रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीला उतरणाऱ्या व्यक्तिमत्व आहे. स्वतः लोककलेमधले एक मोठे कलाकार आहेत, ज्यांचा आवाज सुंदर आहे, ज्यांचं गायन सुंदर आहे. भजन माध्यमातून आपण बऱ्याचशा बाऱ्या ज्यांच्या पाहिलेल्या आहेत. जाधव साहेबांनी पुन्हा एकदा सुपर रेड साठी 200 रुपये लावलेले आहे. सार्थक सीतप चढाईसाठी आहे. काय घडणार पाहूया. दोन्ही बाजूला दोन्ही कोपऱ्यांना या ठिकाणी पकडण्यासाठी आमंत्रित करतोय तो सार्थक. मात्र या ठिकाणी एक बचाव फळी मजबूत आहे. 2-1 2-2 असं सजवलेलं क्षेत्र रक्षण आणि आता मात्र आचल बाटले चढाईसाठी आहे.
दोन चढाईमध्ये निश्चितच उत्तम खेळ करण्याचं काम केलंय. Third raid do or die. आता मात्र कस लागणार तो सार्थक शितपचा. एका उत्तम डिफेन्स कडून आपल्याला गुण चोरायचा आहे, पॉइंट घेऊन जायचं आहे, पॉइंट टेबल पुन्हा एकदा मजबूत करायचं आहे, आपल्या संघाची स्थिती मजबूत करायची आहे. पण मित्रांनो, हा अवलिया कबड्डी पटलावरचा एक मोठा कलाकार आहे. निश्चितच ज्याच्या पावलांची धमकम दाखवली जाते. खोलवर जातोय आणि वेदांतचा टॅकल. काय बेहतरीन टॅकल आहे, एक जबरदस्त टॅकल आहे वेदांतच्या माध्यमातून. आणि अथर्व मात्र मैदानात येतोय. आरामात आपली चढाई पूर्ण करताना गेम प्लॅन पूर्ण तयार आहे, कारण तुळशीदास जोपर्यंत बाहेर. मी धन्यवाद देतो डांगे यांना, मी धन्यवाद देतो उमेश दादा सुर्वे यांना, कारण एक चांगल्या पद्धतीचा संघ जय भवानी कुंभारखणी. आणि विरुद्ध बाजूला जर आपण पाहिलं नवयुवक खेरशेत बाटलेवाडीकडून, हो काय जबरदस्त या ठिकाणी प्रहार केलाय. हाताच्या साह्यानं वेगवान चढाईनं अव्वल दर्जाचा मोहरा गारद केलाय. चैतन्य एक जबरदस्त चढाईपटू आहे. अष्टपैलू कामगिरी आपल्या संघासाठी निश्चित करत असतो. बोनससाठी आतुर होतोय. जर्सी क्रमांक 28 ज्याच्या माध्यमातून आपण ही चढाई पाहतोय. मध्यरक्षकाला टच करण्यासाठी तयार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत एक उत्तम चढाई करण्याचं धाडस करतोय. पण मित्रांनो, आपण नेहमीच पाहिलेलं आहे, न्यू स्टारच्या मैदानावरती एकतर्फी सामना झाला होता. नवयुवक खेरशेत बाटलेवाडीनं पुन्हा एकदा दाखवून दिलं होतं. 25-26 जानेवारीला जो मेगा फायनल आपण वाघजाई जाखडी नृत्य मंडळाच्या वतीने पाहिला होता, ज्यामध्ये महाविजेता संघ होता तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. न्यू स्टारच्या परवाच्या झालेल्या ताज्या मैदानावरची पुन्हा एकदा माहिती मी आपणासमोर देतोय. बाटलेवाडी संघानं पार सपाटून मारलं होतं. एक चांगला पराभवाचा चटका पुन्हा एकदा जय भवानीला सहन करावा लागला. पण आज मात्र जय भवानी संघ संतुलित खेळतोय, एका गुणाचं लीड घेतोय. 2-2 1-2 असं सजवले क्षेत्ररक्षण. एकेरी पकडण्यासाठी सुमित. बाकी आपण एक कोपरा लावून धरतो तो या ठिकाणी समालोचन कक्षाच्या बाजूने तो अथर्व आणि दुसऱ्या बाजूला वेदांत. एक जबरदस्त कॉम्बिनेशन, एक चांगलं असं संघ या ठिकाणी आपण क्षेत्ररक्षणाबद्दल जर बोलायचं झालं, बचाव मात्र स्वतःचा केला जातोय ललितच्या माध्यमातून. आणि आता मात्र चैतन्य शेवटपर्यंत एक उत्तम प्रयत्न करून आपल्या मैदानामध्ये दाखल होताना अथर्व, दोन खेळाडू नवीन, पण निश्चितच चैतन्य जोपर्यंत मैदानात तोपर्यंत मात्र गेम ऑन असणार आहे. एक जबरदस्त खेळी, एक शांत संयमी खेळी केली जाते ती अथर्वच्या माध्यमातून. आता मात्र शांत खेळीच्या माध्यमातून अथर्व पूर्ण वेळ खर्ची घालतोय आणि आपल्या चमूमध्ये पुन्हा एकदा दाखल होण्यासाठी तयार होतोय. सन्माननीय आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांनी थर्ड रेडसाठी, अर्थात सुपर रेडसाठी या ठिकाणी 200 रुपयाचं बक्षीस. Third raid काय जबरदस्त या ठिकाणी बोनस कंप्लीट केलंय मित्रांनो. अंतर पुन्हा एकदा वाढवलंय. 6-1 थर्ड रेड. आळसपूर्ण आपल्याला या ठिकाणी क्षेत्ररक्षण दिसून आलं. थोडस लक्ष विचलित झालं, पण मित्रांनो, पुन्हा एकदा या ठिकाणी संधी आहे, नाकारता येत नाही. 45 नंबर आपल्या संघासाठी अफलातून कामगिरी करतो का पाहायचं आहे. चॅलेंज दिलं जात आहे. किती डीप जातो? ओ वाव, जबरदस्त, नाद करायचा नाही. या ठिकाणी मात्र स्ट्रगल चालू आहे. ओ वाव, सर्वश्रेष्ठ फटका. तगडा रेडर आहे जो लढतो, भिडतो आणि विरुद्ध संघावरती निश्चितच आपली मजबूत कमान दाखवतो. एक गुण पुन्हा एकदा 11-9 दरम्यान तयार राहणार आहे अथर्व. मित्रांनो, ही जोडी अशी आहे ज्यामध्ये अथर्व आणि अचल, एक काळ असा होता मित्रांनो, पहिल्या सत्रामध्ये आपण पाहिलं अचल बराच वेळ आपल्या बंधूसाठी लढला, झगडला, आपल्या संघासाठी चांगली कामगिरी केली, पण आता मात्र ती जबाबदारी अथर्ववर येते. निश्चित अथर्व मजबूत कामगिरी करण्याच्या इराद्यानं पुन्हा एकदा आक्रमण जारी करतोय आणि ज्या आक्रमणाच्या जोरावरती पुन्हा एकदा संघाला मजबूत स्थिती देण्याचं काम करतो का पाहूया. निश्चितच या ठिकाणी बोनस कंप्लीट करतोय आणि आता मात्र तुळशीदास 23 जर्सी क्रमांक, जबरदस्त खेळामध्ये उत्साह निर्माण करण्याची ताकद, तणावाच्या वेळेला एक मजबूत सामना आपल्या बाजूने वळवण्यासाठी बोनस कंप्लीट करतोय. विजयाचं अंतर पुन्हा एकदा कमी केलं जातंय. आपल्या बाजूने लीड वाढवण्याचा पराक्रम केला जातोय. अथर्व पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. नुकत्याच परवा झालेल्या सामन्याचा पराभवाचा चटका, पुन्हा एकदा एक जबरदस्त सामना आपण उभय संघामध्ये पाहतोय. मैदान बदललंय, स्थिती बदलली आहे आणि आता मात्र या ठिकाणी आपण पाहतोय डॅश केलं जातंय. बाद होऊन मैदानाच्या बाहेर जर रस्ता होतोय. 11-15 अशी, 11-12 अशी परिस्थिती. तुळशीदास वेदांतवरती आक्रमण चढवलं जातंय. ओ हो हो, स्वतःचा बचाव पुन्हा एकदा केला जातोय. मित्रांनो, काय अप्रतिम कामगिरी तुळशीदासची आणि तेवढा चांगला बचाव आपण वेदांतच्या माध्यमातून पाहिला. खरं म्हटलं तर या ठिकाणी निश्चितच एक चांगला प्रयत्न तुळशीदासने केला होता आणि त्याला पकडण्याचा सुद्धा चांगला प्रयत्न वेदांतच्या माध्यमातून होता. आणि आता मात्र चढाईसाठी आहे तो ओमकार कदम. एक चांगली चढाई ज्याची ओमकारची असते, पण ओमकार मात्र पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर जातो. 11-12. काय घडणार? कारनामा होण्याची शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. ओ हो हो, या वेळेला कमाल धमाल, जबरदस्त.
आणि मित्रांनो, या ठिकाणी टॅकल केला कोणी तर त्याचं नाव आहे पुन्हा एकदा वेदांत बाटले. आदरणीय आनंददादा साळवी या मंडळाचे सन्माननीय आनंददादा साळवी यांच्याकडून वेदांतच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी 100 रुपयाचं बक्षीस. धमाका झालाय, विस्फोटक खेळी आपण पाहिलेली आहे ती तुळशीदासच्या माध्यमातून. पण मित्रांनो, एक मोठा खेळाडू जेव्हा मैदानाच्या बाहेर जातो ना, तेव्हा मात्र एक तणावाचं वातावरण त्याच्या संघावर निर्माण होतं, गोटामध्ये निर्माण होतं आणि चमुकडे एक नाराजीचा सूर पण सार्थकडे क्षमता आहे. आदरणीय वाडी प्रमुख
बघा, मॅच चालू झाली.
हो हो, निश्चितच दोन वेळेला आपण या बक्षिसाचा मानकरी ठरलेल्या खेळाडूंना हे बक्षीस दिलं जाणार आहे. थर्ड रेड ओमकारच्या माध्यमातून बघूया ओमकार कदम काय करतो. 11-13 अशी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये ओमकारला स्वतःची सुटका करायची, निर्विवाद वर्चस्व राखायचं, रनिंग बोनस मारायचं आहे. कारण थर्ड रेडचा मित्रांनो जो दबाव असतो ना मनावरती, या दबावातून आपल्याला मुक्तता मिळवायची आहे, या दबावातून स्वतःला बाहेर यायचंय आणि तशी धडपड मात्र ओमकारची कंप्लीट होते का पाहायचंय. बोनस मिळतोय केतन शिंदे चढाईसाठी. किती उपयुक्त खेळाडू आहे मित्रांनो केतन सुद्धा. एक दर्जेदार खेळ, पण या वेळेला ओमकार कदमचा अँकल होल्ड, परतीचं सर्व तिकीट बंद. एक संतुलित खेळ करतो मित्रांनो, अप्रतिम कामगिरीनं प्रभावित ओमकार कदम सुद्धा करत असतो. चांगला रेडिंग पॉइंट, चांगला या ठिकाणी आपण डिफेन्सच्या माध्यमातून सुद्धा त्याची करामत पाहत असतो. पुन्हा एकदा अथर्व, दोन्ही संघाकडे जबरदस्त खेळ करण्याची क्षमता. एका बाजूला 11 म्हणजे बळीचा बकरा, दुसऱ्या बाजूला 15 म्हणजे आपलं तारू बंदराला लावण्यासाठी योग्य वेळ आहे. पण अजून मात्र तुळशीदास मैदानाच्या बाहेर. चैतन्य चांगली कामगिरी करतो का पाहायचंय, रोहितच्या माध्यमातून चांगली कामगिरी होते का पाहायचंय. ज्याच्यावरती भरोसा आहे व्यवस्थापनचा तो जर्सी क्रमांक 18 सार्थक शीतप चढाईसाठी आहे. अप्रतिम कामगिरी करतो सार्थक, बघूया काय करतो. हो हो हो, खोलवर जायचंय आणि डिफेन्स मात्र उत्तम खेळतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा आठवण करून देतो, मधमाशीच्या पोळ्यावरती जर चुकून आपण दगड मारली ना तर अशा प्रकारचा एक संघपणा आपल्याला दिसून येतो. चुकूनही असं काम करायचं नाही आणि निश्चितच दाखवून दिलंय आपल्यातली धमकम पॉवर. पण या ठिकाणी चैतन्य जोपर्यंत मैदानात तोपर्यंत मात्र नाट्यमय मोड येऊ शकतो, कारण चैतन्य एक असा अष्टपैलू खेळाडू आहे की ज्याच्याकडून निश्चितच गेम प्लॅन शिजत असतो. एक वेगळ्या प्रकारचा गेम चेंजर खेळाडू ज्याला संबोधलं जातं. जोपर्यंत चैतन्य मैदानात तोपर्यंत गेम ऑन असणार आहे तर जय भवानी कुंभारखणी या संघासाठी. मात्र मंगेश दादाला मानलं पाहिजे मित्रांनो. आता मात्र शेवटची 5 मिनिटे असताना जर्सी क्रमांक 10 रोहित सीतक, ज्याच्या माध्यमातून ही चढाई पाहतोय मित्रांनो. कल्टी मारायची आणि त्याला पुन्हा एकदा पकडलं जात आहे. मानलं पाहिजे एक आकर्षक अशी खेळी, उत्कृष्ट डिफेन्स. आणि आता मात्र थर्ड रेड, सुपर टॅकलचे 2 गुण मित्रांनो. चैतन्य या आधी पराक्रम बघितलाय, कारण आपण सुपर टॅकलच्या परिस्थितीमध्ये अथर्वनं कमाल धमाल केली होती. आदरणीय जाधव साहेबांचे 200 रुपये जिंकले होते. हो, या वेळेला काय घडणार आहे? चैतन्य, चैतन्य नाद करायचा नाही मित्रांनो, थोडासा उशीर झाला. आणि आता मात्र या ठिकाणी दाखल होतोय तो Tulshidas Shirke. One man army, one man show. नाद करायचं नाही. पुन्हा एकदा वेदांच्या बाजूने आक्रमण चढवलं जातं, बोनस कंप्लीट केला जातोय. एक जबरदस्त थरार. 14-17. अंतिम मिनिटामध्ये काय खेळ होणार? पवार सरांनी हात वर केला. शेवटची 4 मिनिटे बाकी आहेत मित्रांनो. 4 मिनिटामध्ये कोणताही संघ हार मानायला तयार नाहीये. लढण्यासाठी तयार होतो तो ग्रँड फिनालेला महामुकाबल्याचं एक पाऊल मजबूत करतोय. आणि मानतो मी दत्तकृपा आगवे आणि साई सेवाला, ज्यांचे सर्व खेळाडू बारकाईनं हा खेळ पाहत आहेत की आपल्या संघासमोर लढत भिडत करण्यासाठी कोणता संघ दाखल होणार मैदानात. याचा अर्थ जबरदस्त या ठिकाणी रॅपिड चढाई, वेगवान चढाई आपल्याला पाहावयास मिळणार. चॅलेंज स्वीकारलं जातं मित्रांनो. आपण वेदांतवरती आक्रमण चढवलं जातंय, बोनस कंप्लीट केलं जातं. लीडचं अंतर अर्थात गुणांचं हे अंतर मात्र या ठिकाणी कमी केलं जाते. 15-17. सुमित, सुमित ज्याच्याकडे चांगली चालाकी आहे, चतुराई आहे, एक उत्कृष्ट चढाई करण्याची तयारी सुमितच्या माध्यमातून आपण नेहमी पाहत असतो मित्रांनो. सुमितला पकड. मी ज्या खेळाडूची चर्चा केली मित्रांनो, तोच खेळाडू खरा उतरतोय, कारण चैतन्य अफलातून कामगिरी करतोय. 1 गुणांचं लीड केवळ या ठिकाणी नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाकडे. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे आणि आता मात्र मित्रांनो
मस्त.
तुळशीदास मैदानाच्या बाहेर. काय जबरदस्त कारनामा. तुळशीदास मौक्याच्या वेळेला मैदानाच्या बाहेर जातोय. अथर्व पुन्हा एकदा आपली उत्कृष्ट खेळी करण्यासाठी मैदानामध्ये दाखल होतोय. चैतन्यला पुन्हा एकदा उत्कृष्ट काम करावंच लागणार.
टाइम किती आहे? टाइम?
आणि या ठिकाणी केतन शिंदे नावाचं वादळ सुद्धा एक चांगला खेळ करतो. जर्सी क्रमांक 03 याच्या माध्यमातून सुद्धा एक उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट क्षेत्र रक्षण आपण नेहमी पाहत असतो. पण अथर्व, दोन्ही संघाच्या प्रशिक्षकांना मानलं पाहिजे, एक उत्तम दर्जाचा खेळ दोन्ही संघाकडून, काटे की टक्कर. टाइम ऑफ पूर्ण संपला म्हणून मैदानाच्या बाहेर गेला आणि आता सुद्धा जवळजवळ तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. शेवटच्या अंतिम क्षणाला जेव्हा विजयाच्या समीप जाणार त्यावेळेला तुळशीदास बाहेर जातोय. केतन शिंदे हो हो हो, काय जबरदस्त चालाकी आहे, चतुराई आहे. पण एक सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिट आहे. केतन शिंदे बोनस कंप्लीट करून आपल्या संघामध्ये दाखल होतोय. जबरदस्त ताकद, नजाकत याचा उत्तम नमुना. आणि पुन्हा एकदा अथर्व चढाईसाठी. 17-18 अशी परिस्थिती. सामना नाजूक मोडवरती, कारण या ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होतोय दोन्ही संघाच्या माध्यमातून. आपण पाहतोय विजयाचं अंतर कमी करतोय तो केतन शिंदे, विरुद्ध बाजूला चैतन्य, दोन्ही बेस्ट डिफेंडर. पण मित्रांनो, शिवस्वराज्य म्हणजे ज्यांची स्तुती गायली जाते, ज्यांची स्तुती केली जाते, तो संघ आहे नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा संघ. ही खेळी मात्र मोठी झाली तर मित्रांनो मात्र मोठा फरक पडू शकतो. काय घडणार बघूया. केतनच्या माध्यमातून बराच वेळेला आपण उत्कृष्ट चढाई पाहिलेली आहे. थर्ड रेड, एक महत्वपूर्ण चढाई अथर्वच्या माध्यमातून. आणि आता मात्र या सामन्यातला टर्निंग पॉइंट म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सामना संपण्यासाठी शेवटचा 1 मिनिट बाकी असताना 4 गडी, खूप कठीण प्रयास करावा लागतो, खूप कठीण प्रयत्न करावा लागतो. आणि पुन्हा एकदा या वेळेला मात्र पकड होते अथर्वला. गुण जातोय 18-18 गुणांनी बरोबरी. मित्रांनो, जरा जोरदार टाळ्या वाजवूया दोन्ही संघासाठी. काय गेम झालाय. श्री दत्तगुरु सेवा मंडळाच्या वतीने भव्य दिव्य आयोजनामधला लाजवाब अप्रतिम असा सामना आपण या मैदानावरती पाहतोय. याला म्हणतात उत्कृष्ट नियोजन, याला म्हणतात सुंदर पदाधिकाऱ्यांचा सुंदर असा स्वभाव, नियोजनाचा जराही नाही अभाव. त्याच्यामुळे एक चांगला यशस्वी प्रभावशाली कार्यक्रम संपन्न होताना आपण पाहतोय. 18-18 गुणांनी बरोबरी. मॅजिक फिगर. आता मात्र जिगरबाजांचा खेळ. आचल बाटलेच्या माध्यमातून ही चढाई. थर्ड रेड. सार्थक काय करणार पाहूया मित्रांनो. या ठिकाणी निश्चितच उत्तम चढाईच्या माध्यमातून आपण सार्थक सितपला पाहतोय आणि या सार्थक वरती जय भवानीचा संपूर्णपणे भरोसा आहे. काय करणार आपल्या संघासाठी बघूया. ओ हो हो, या ठिकाणी आचलला मारलं पाहिजे मित्रांनो. महत्वपूर्ण वेळेला डॅश करतोय. काय गेम.